वयाची 30 वर्ष पूर्ण झाली तरी सुयोग्य असं स्थळ आले नाही. असे नाही माझ्यात काही कमी होती. शिकलेली, दिसायला बऱ्यापैकी व स्वभावाने मनमिळाऊ. तरी असे का? बाहेरील लोकांची कुजबूज सोडा, आता घरातील नातेवाईकही बोलू लागले होते. आईने तर पायाला पानं बांधली होती. ब्राह्मण असो की विवाह मंडळ, माणूस मंदिराच्या झिजवत नाही तितके यांचे दर्शन अगदी न चुकता करत होती. तिचा त्रास पाहवत नव्हता. पण काय करणार, माझाही नाईलाज होता. आणि त्यातच एक दिवस मला यांचं स्थळ आलं. आमचे दूरचे नात्यातील काका होते, ते घेऊन आले होते. अहो, मी तुम्हाला सांगतो, मुलगा लाखात एक आहे. सरकारी जॉब, स्वतःचं घर, घरी फक्त आई आणि तो. तुमची रमा सुखात राहील. काका म्हणाले. अहो, ते सर्व ठीक आहे, पण एका विधूर मुलाला मी मुलगी कशी देणार? किती केलं तरी बाप आहे मी. बाबा म्हणाले. मग काय आयुष्यभर सांभाळणार आहे का तिला? हे पहा, अजून 4-5 वर्ष गेली तर अशी स्थळं पण यायची नाही. आजकाल मुली हुशार झाल्या आहे, स्वतःचं भविष्य पाहतात. मान्य असेल तर बोला, मगच मी मुलाला घेऊन येतो. असे बोलून काका निघून गेले. मी अगदी सुन्न झाले होते. काही कळत नव्हते. इतकी वर्ष वाट पाहून असे स्थळ पदरात पडावे याचं मलाही वाईट वाटत होतं. अहो, काय विचार केला तुम्ही? आई म्हणाली. मला काही सुचत नाही. त्याची बायको गेल्या वर्षी अपघातात गेली. ही गोष्ट सोडली तर मुलामध्ये खोट काढण्यासारखं काही नाही. बाबाने सांगितलं. मी काय बोलते, हा नशिबाचा भाग आहे. न जाणे आपल्या रमाची गाठ त्याच्यासोबत बांधली गेली असेल. मुलाचा स्वभाव चांगला असेल, तो निर्व्यसनी असेल तर त्यापुढे या गोष्टी गौण असतात असं मला वाटतं. आईचं बोलणं मला पटत होतं. मलाही असाच मनमिळाऊ, निर्व्यसनी व शिकलेला मुलगा हवा होता. शेवटी मी होकार दिला आणि पुढच्या आठवड्यात ते लोक मला पाहायला आले.
मी साधी साडी नेसून त्यांच्यापुढे चहा घेऊन गेले. त्यांच्यासोबत त्याची आई व मध्यस्थी करणारे काका होते. त्याच्या आईने मला मोजके प्रश्न विचारले. तो फक्त ऐकत होता. त्यातच माझी नजर त्यांच्यावर गेली. दिसायला अगदी रुबाबदार. पाहताक्षणी कोणालाही आवडेल असा होता तो. आमचा मनोज मितभाषी आहे. जास्त कोणासोबत बोलत नाही. सरकारी खात्यात काम करत असल्यामुळे त्याचा स्वभाव तसा झाला आहे, त्याची आई म्हणाली. तुम्हाला मुलीला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकतात, बाबा म्हणाले. माफ करा, तुमची हरकत नसेल तर मला यांच्यासोबत एकांतमध्ये बोलायचं आहे, मनोज म्हणाला. ठीक आहे, बाबा म्हणाले तसे आम्ही आमच्या घराच्या बाहेर एका झाडाजवळ येऊन उभे राहिलो. माझी नजर अजूनही खाली झुकलेली होती. आतापर्यंत असे अनुभव खूप आले होते, पण प्रत्येक वेळी मुलांनी स्वतःची बढाई व इनडायरेक्टली माझा कमीपणा दाखवला होता. आता हा पण असंच काहीतरी करणार याची भीती वाटत होती. किती केलं तरी सरकारी नोकरी होती. तुझा बायोडाटा वाचला मी. खरं तर फोटो पाहून तू मला आवडली होती. मीही अगदी तुझ्या अपेक्षासारखा आहे. फक्त एक गोष्ट सोडली तर. मी विधूर आहे. आज कोणतीही मुलगी माझा जॉब व पैसा पाहून माझ्यासोबत लग्न करेल. पण मला असे नको. मला समजून घेणारी व माझा भूतकाळासकट माझा स्वीकार करणारी मुलगी मला हवी आहे. तुझे उत्तर काहीही असले तरी मला मान्य आहे, मनोज म्हणाला. तुम्ही अजूनही तुमच्या बायकोवर प्रेम करता? रमाने विचारलं. आमचे अरेंज मॅरेज होते. फक्त एक वर्ष तिचा सहवास मला लाभला. पण त्या एक वर्षात आम्ही सुखी होतो. मी असं नाही म्हणणार मी तिला पूर्णपणे विसरलो आहे. पण मला भूतकाळामधून बाहेर येऊन नवीन सुरुवात करायची आहे आणि त्यासाठी मला समजून घेणारा जोडीदार हवा आहे. मनोजचा स्पष्टवक्तेपणा तिला खूप आवडला होता. दोघे थोडा वेळ बोलले व नंतर ते लोक निघून गेले. घरच्यांनी नंतर कळवतो असे सांगितले होते. कुठेतरी सर्वांना तो आवडला होता.
काही दिवसांनी काकांचा कॉल आला. त्यांनी होकार कळवला होता. मला कोणतीही जबरदस्ती नव्हती. तरीही कुठेतरी मनोज मला आवडला होता आणि नकळत माझ्याही तोंडून होकार आला. एखादा मुलगा किंवा मुलगी विधवा किंवा विधूर असते तेव्हा त्यांच्याकडे आपला समाज वेगळ्या नजरेने पाहतो. त्यांना स्वतःचा भूतकाळ विसरून नवीन सुरुवात करण्याचा अधिकार आहे. एक योग्य जीवनसाथी मिळावा ही त्यांच्या आयुष्यातही नवीन रंग भरले जातात. फक्त त्यांना समजून घेतले पाहिजे. कोणतीही व्यक्ती तिच्या स्वभावाने आणि कर्तृत्वाने मोठी असते. समाप्त. अशाच कथा ऐकण्यासाठी पेजला फॉलो करा. धन्यवाद.